गांगुली, सेहवाग, सचिन, द्रविड, युवराज, धोनी ही होती दोन हजार सातच्या वर्ल्ड कपमधली भारताची बॅटिंग लाईनअप. सगळे एकापेक्षा एक वाढीव, सगळेच आपल्या प्राईममध्ये. वर्ल्ड कप जिंकणं ह्या टीममधल्या प्रत्येकाचं स्वप्न होतं. दोन हजार तीन मध्ये हे स्वप्न थोडक्यात हुकलेलं. या वर्ल्ड कपचं ठिकाण होतं वेस्ट इंडिज. सगळीकडे भारताची हवा होती. हा वर्ल्ड कप आपलाच आहे असं प्रत्येक भारतीय फॅनला वाटत होतं. पण प्रत्यक्ष मॅचेसला सुरुवात झाली आणि भलतंच घडलं. भारत वर्ल्ड कपच्या ग्रुप स्टेजमधूनच बाहेर पडला. लाजिरवाणी गोष्ट म्हणजे भारताचा बांगलादेशसारख्या किरकोळ टीमकडून पराभव झाला होता. न भूतो न भविष्यती असा हा रिझल्ट. या अपयशाचा भारतीय क्रिकेटला मोठा हादरा बसला. गांगुली, द्रविड, कुंबळे यासारख्या दिग्गजांचं वन डे करिअर या वर्ल्ड कप नंतर संपलं. त्यावेळी भारतीय संघात एक प्लेअर होता ज्यालाही या पराभवाचा मोठा धक्का बसलेला. बांगलादेश विरुद्धच्या पराभवानंतर त्यानं स्वतःला दोन दिवस एका रूममध्ये बंद करून ठेवलं होतं. त्या दिवसापासून तो बांगलादेश विरुद्ध जी पण मॅच खेळला ती बदला घेण्याच्या भावनेनंच. प्लेअरचं नाव virender sehwag. पण हे नाव ऐकलं की बांगलादेशच्या फॅन्सच्या मनात आजही धडकी भरते. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये भारत विरुद्ध बांगलादेश मॅच होत असताना सेहवागच्या बदल्याची ही स्टोरी काय आहे पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तारीख सतरा मार्च दोन हजार सात, ठिकाण Port of Spain, West Indies. One day world कपमध्ये भारत आपली पहिली मॅच खेळत होता. ही मॅच होती बांगलादेश विरुद्ध. त्यावेळी बांगलादेश म्हणजे अगदीच लिंबू टिंबू टीम. यांना काय सिरियसली घेता, यांना आपण सहज हरवू असा टीम इंडियाचा काय कुठल्याही टीमचा ॲटिट्यूड. भारतीय टीम या मॅचला प्रॅक्टिस मॅच समजून खेळेल अशी चर्चा झाली, पण घात झाला तो इथेच. या मॅचमध्ये बांगलादेशनं भारताची जी हालत केली त्यातून भारतीय टीम पुन्हा बाहेरच येऊ शकली नाही. या मॅचमध्ये मोठमोठ्या स्टार्सनं भरलेली भारताची बॅटिंग लाईनअप फक्त एकशे एक्क्याण्णव रन्सवर ऑल आउट झाली. मॅचमध्ये सेहवाग ओपनिंगला आला होता. स्कोरबोर्डवर सहा रन्सच झाले होते की त्याला मशरफी मुर्तझानं क्लीन बोल्ड केलं. सेहवाग फक्त दोन रन करून आउट झाला. तो आउट झाल्यावर ग्राउंडवर एकदम शांतता पसरली. सेहवाग पाठोपाठ उथप्पा, सचिन आणि द्रविडही पॅव्हेलियनमध्ये आले. ही मॅच टीम इंडिया पाच विकेट्सनं हरली आणि वर्ल्ड कपच्या ग्रुप स्टेजमधूनच बाहेर पडली. सेहवागच्या अपयशाची जोरदार चर्चा झाली. त्याचं करिअर संपल्याचं बोललं जाऊ लागलं. या मॅचचा सेहवागच्या करिअरवरही मोठा प्रभाव पडला होता. वर्ल्ड कपमधल्या फेल्युअरनंतर त्याला भारताच्या सगळ्या टीममधून बाहेर करण्यात आलं. यामुळे त्याला पुन्हा डोमेस्टिक क्रिकेट खेळावं लागलं. कालांतरानं सेहवाग एका इंटरव्ह्यूमध्ये या पराभवाबद्दल बोलला. त्यानं हा पराभव त्याच्या करिअरचा सगळ्यात हार्ट ब्रेकिंग क्षण होता असं सांगितलं. सेहवाग त्या इंटरव्ह्यूमध्ये म्हणाला, दोन हजार सातच्या वर्ल्ड कपमधल्या पराभवानं मला सर्वात जास्त दुःख दिलं. त्यावेळी आमची टीम जगातली सगळ्यात भारी टीम होती. जर तुम्ही कागदावर पाहिलं तर अशी टीम याआधी कधी झाली नव्हती ना यानंतरही कधी झाली. या पराभवानंतर सेहवागनं दोन दिवस स्वतःला एका रूममध्ये बंद करून घेतलं. त्यानं दोन दिवस कोणत्याही हाऊसकीपरला रूममध्ये येऊ दिलं नाही. त्या दोन दिवसात त्यानं कोणाचाही चेहरा पाहिला नाही. त्यानं अमेरिकेतल्या एका मित्राकडून प्रिझन ब्रेक या शोची सीडी मागितली आणि तो शो दोन दिवसात पाहून संपवला. बऱ्याच क्रिटिक्सच्या मते यानंतर सेहवागचा टीममधला कमबॅक जवळपास अशक्य होता. पण अनिल कुंबळेमुळे त्याला पुन्हा चान्स मिळाला. कुंबळेनं मॅनेजमेंटचा विरोध पत्करून सेहवागला टीममध्ये घेतलं, ज्यानंतर सेहवागचं करिअर पलटलं. सेहवाग भारताच्या टेस्ट टीममध्ये आला. तिथे त्यानं खतरनाक परफॉर्मन्स दिला. त्यानंतर त्याचा वन डे टीममध्ये कमबॅक झाला. दोन हजार दहा पर्यंत सेहवाग भारताचा व्हाईस कॅप्टन बनला होता. त्यानंतर आली एक टेस्ट सिरीज, ज्यानं सगळं नॅरेटिव्हच बदलून गेलं. जानेवारी दोन हजार दहा भारत, श्रीलंका आणि बांगलादेश यांच्यात एक वन डे ट्राय सिरीज खेळली गेली. ही सिरीज झाली बांगलादेशमध्ये. ही सिरीज तशी किरकोळच होती. भारत आणि श्रीलंकेनं एकमेकांना एक एकदा हरवलं. त्यानंतर फायनलमध्ये श्रीलंकेनं भारताचा पराभव केला. पण होस्ट असणाऱ्या बांगलादेशसाठी ही सिरीज साधी नव्हती. पुढच्या वर्षी भारत आणि बांगलादेशमध्ये वर्ल्ड कप होणार होता. त्या वर्ल्ड कपमध्ये बांगलादेशची टीम नेहमीप्रमाणे अंडरडॉग म्हणून नाही तर एक मजबूत टीम म्हणून जाणार होती. त्यावेळी बांगलादेशच्या टीममध्ये अनेक अनुभवी प्लेयर्स होते. त्यांनी झिम्बाब्वेला बॅक टू बॅक मॅचेसमध्ये हरवलं होतं, तर वेस्ट इंडिजला सुद्धा व्हाईट वॉश दिला होता. त्यामुळे दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपमध्ये या टीमकडून बांगलादेशी फॅन्सना मोठी अपेक्षा होती. पण त्यापूर्वी झालेल्या या ट्राय सिरीजमध्ये बांगलादेशची टीम एकही मॅच जिंकू शकली नाही. बांगलादेशी फॅन्स त्यामुळे टीमवर प्रचंड नाराज होते. त्याचवेळी सीनमध्ये आला virender sehwag. ट्राय सिरीज नंतर भारत आणि बांगलादेश यांच्यात टेस्ट सिरीज होणार होती. रेग्युलर कॅप्टन एम एस धोनी इंजुरीमुळे ही सिरीज खेळला नाही, त्यामुळं सेहवाग भारताचा कॅप्टन बनला. सिरीज पूर्वी सेहवागने एक इंटरव्ह्यू दिला. त्या इंटरव्ह्यूमध्ये तो असं काही बोलला ज्यामुळे सगळ्या बांगलादेशमध्ये मोठा गदारोळ झाला. सिरीज सुरू होण्यापूर्वी सेहवागला विचारण्यात आलं होतं की बांगलादेशची टीम भारताला सरप्राईज करू शकते का? यावर सेहवागचं उत्तर होतं, अजिबात नाही. बांगलादेश आम्हाला टेस्टमध्ये हरवूच शकत नाही. ते कदाचित वन डेमध्ये आम्हाला सरप्राईज करतील, पण टेस्टमध्ये हे शक्यच नाही. ते भारताच्या वीस विकेट घेऊच शकत नाहीत. सेहवागनं बांगलादेशमध्ये जाऊन हे स्टेटमेंट दिलं होतं त्यांच्या मीडियासमोर. तेव्हापासून सेहवाग बांगलादेशी फॅन्समध्ये विलन बनला. प्रकरण एवढं वाढलं की यावर बांगलादेशच्या कोचला प्रतिक्रिया द्यावी लागली. सेहवागचं हे स्टेटमेंट त्याच्यावरच भारी पडेल असं बांगलादेशचे कोच जेमी सिडन्स म्हणाले. पण तसं काहीच घडलं नाही. उलट या टेस्ट सिरीजमध्ये बांगलादेशचा दारुण पराभव झाला. भारतानं चितगाव इथं झालेली पहिली टेस्ट एकशे तेरा रन्सनं तर मिरपूर इथे झालेली दुसरी टेस्ट दहा विकेट्सनं जिंकली. या दोन्ही टेस्टमध्ये सेहवागनं राडा केला. त्यानं तीन इनिंग्समध्ये दोन हाफ सेंचुरी ठोकल्या. पण बांगलादेश आणि सेहवागमध्ये वाकडं झालं ते इथूनच. या सिरीज नंतर सेहवागचा बांगलादेशशी सामना झाला तो थेट दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपमध्ये. हा वर्ल्ड कप भारत आणि बांगलादेश एकत्र होस्ट करत होते. वर्ल्ड कपची ओपनिंग मॅच भारत खेळत होता. समोर होती सेहवागची आवडती बांगलादेशची टीम. ही मॅच होती बांगलादेशची राजधानी ढाका इथे. बांगलादेशमध्ये कोणत्याही वर्ल्ड कपची होणारी ही पहिलीच मॅच, त्यामुळे या मॅचसाठी बांगलादेशी चाहत्यांमध्ये वेगळीच क्रेज तयार झालेली. आता वर्ल्ड कपची पहिलीच मॅच, समोर बांगलादेश सारखी टीम ज्यांनी गेल्या वर्ल्ड कपमध्ये भारताला हरवलं होतं, मॅचही त्यांच्या होम ग्राउंडवर, त्यामुळे साहजिकच भारतीय प्लेयर्सवर दबाव होता. पण त्या दबावाला virender sehwag झुकला नाही. मॅचच्या आधी सेहवागनं ठरवलं होतं काहीही झालं तरी बांगलादेशला कोले करायचं. चार वर्षांपूर्वी याच बांगलादेशमुळे त्याचं करिअर जवळजवळ संपलं होतं. आता वेळ होती त्याचा बदला घेण्याची. या मॅच पूर्वी सेहवागनं एक प्रेस कॉन्फरन्स घेतली. प्रेस कॉन्फरन्समध्ये तो म्हणाला, माझा या मॅचमध्ये पूर्ण पन्नास ओव्हर खेळण्याचा प्लॅन आहे. मी या मॅचची खूप दिवसांपासून वाट पाहत होतो. या आमच्यासाठी बदल्याची मॅच आहे. सेहवागचं हे स्टेटमेंट आलं आणि पारा आणखी वाढला. आता प्रत्यक्ष मॅचची वेळ आली. सगळ्यांचं लक्ष सेहवागकडे होतं. बांगलादेशनं टॉस जिंकला आणि भारताला आधी बॅटिंगला बोलवलं. टीम इंडियाकडून ओपनिंगला आले सचिन तेंडुलकर आणि virender sehwag. Sehwag पहिला बॉल खेळायला क्रीजवर आला. समोर होता शफीउल इस्लाम. शफीउलनं पहिला बॉल टाकला ऑफ साईडला, बॅक ऑफ the length. सेहवागनं आपले हात खोलले आणि पॉइंटच्या दिशेनं जोरदार शॉट मारला. चार रन्स. पुढच्या बॉलवर दोन, पुन्हा पाचव्या बॉलवर दोन. ओव्हरचा शेवटही फोरनं झाला. अशा प्रकारे सेहवागनं पहिल्याच ओव्हरमध्ये बारा रन्स मारले. सेहवागनं त्याचा इरादा स्पष्ट केला होता, तो थांबणार नव्हता. या मॅचमध्ये सेहवागनं अशी इनिंग खेळली जी फॅन्स आजपर्यंत विसरू शकले नाहीत. एकशे चाळीस बॉल्स, एकशे पंच्याहत्तर रन्स, चौदा फोर आणि पाच सिक्स. सेहवाग अक्षरशः तुटून पडला. त्याच्या दणक्यातून बांगलादेशची टीम पुन्हा उभारी घेऊच शकली नाही. या मॅचमध्ये भारतानं पन्नास ओव्हर्समध्ये तीनशे सत्तर रन्स केले. बदल्यात बांगलादेश दोनशे त्र्याऐंशी रन्सच करू शकला. भारताने ही मॅच सत्याऐंशी रन्सनं जिंकली आणि सेहवागनं आपला बदला पूर्ण केला. या मॅचमधून सेहवागनं सगळ्या वर्ल्ड कपसाठीच टोन सेट केला. टीम इंडियाचा कॉन्फिडन्स असा वाढला होता की भारतानं तो वर्ल्ड कप जिंकला. टीम इंडियाच्या कित्येक मॅचेसची सुरुवात सेहवागनं पहिल्या बॉलवर बाउंड्री मारून केली. पण या भारत बांगलादेश मॅच बद्दलचा एक किस्सा बऱ्याचदा सांगितला जातो. मॅच पूर्वी भारताची टीम मीटिंग सुरू होती. मीटिंग फुल सिरियस होती. पण या मीटिंगमध्ये सेहवाग कानात हेडफोन लावून गाणी ऐकत होता. यावरून कोच गॅरी कर्स्टन त्याला ओरडला. कर्स्टनला उत्तर देताना सेहवाग म्हणाला, बांगलादेशला काय घाबरायचंय, आपण स्ट्रॅटेजी वगैरे आखावी एवढ्या लायकीची टीम तरी आहे का ती, नुसतं जायचं आणि तुडवून यायचं. सेहवाग नुसता बोलून थांबला नाही, त्याने एकशे पंच्याहत्तर रन्स करत बांगलादेशला खरंच तुडवलं.
सेहवाग हा प्लेअरच असा होता, थेट बोलणारा. तो ज्याला नडायचा त्याला फोडून काढायचा. बांगलादेशच्या टीमनं याचा चांगलाच अनुभव घेतलाय, एकदा नाही अनेकदा. बाकी चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये बांगलादेश विरुद्धच्या मॅचमध्ये भारतासाठी सेहवाग कोण बनेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दलच्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.